पंचला आजी आहे.
घातलीच नाही आम्ही, तिकडेच ठेवली चप्पल मंदिरात जाताना.
हो हो.
पहिला शासनानं एवढं करण्यासाठी किती घाम घाललाय बघा, किती वर्ष लढावं लागलं.
हे आपण केलेलं आहे.
आपण केले, यांनी केले, शासनाने काही केले.
शासनाने केलेलं आहे. शासनाचे स्मारक तिथे पडले, त्याचं अजून दहा वर्षाला उद्घाटन नाही झाले.
असं आहे होय.
बरं का?
काळोखाला काळ्या हवेतून काळेच विमान घेतसे उड्डाण अंधारात, नाही तर सिग्नल हिरवे वा लाल, कैची दिशा भूल दृश्यात, जेथे जातो तेथे मी माझा सांगाती, तू माझा सांगाती नव्हे.
असं घे.
मी माझा
जेथे जातो तेथे मी माझा सांगाती, डोळ्याच्याच भिंती झाल्या ऐशा.
किती सुंदर तुम्ही हे केलं.
हे अं,
नाही शोधिले गावाला, नाही विचारले नाव, फक्त चालत रस्त्याने केला स्वतःचा लिलाव. किती मनातली पापे केली रस्त्यात गा देवा, किती हसडल्या शिव्या तुला करुणी कांगावा. पावसाळे आले गेले, दोन युद्धे जमा झाली, रस्त्याकडा वीज बत्ती किती कदा आली गेली. मनातल्या पातकांचे होती क्रिस्टल तयार, आणि अजून सेलकी आहे शिवी जिभेवर. हेची दान देगा देवा, गळो नेदी नेदी जिव्हा.
हा हा.
संथभटांची ल्याली मलमल किती घरेही, अहमपणाच्या उद्दामाची व्याली दलदल किती मनेही. लाज घराची गवंड्यासना, इमारतीचा ईश्वरवाली, लाज मनाची ईश्वरासना, दलदल राखी फक्त मवाली. धुक्यात मलमल काळी व्याले, धुक्यात मलमल काळी व्याले, किती मवाली इमले वाले, किती मवाली इमले वाले.
आता ही प्रसिद्ध कविता घे.
चघळल्या विन ओठावरती ओठ मिळाले, माना पडल्या आसक्ती विन. गरीब बिचारे बिळात जगले, पिपात मेले उचकी देऊ. दिवस सांडला घाऱ्या डोळी, मात्र लिंग अनधून घेऊन. जगायची पण सक्ती आहे, मरायची पण सक्ती आहे, उदासतेला जहरी डोळे, काचेचे पण मधाळ पोळे. ओठावरती जमले तेही बेकलाईटी बेकलाईटी, ओठावरती ओठ लागले, पिपात उंदीर न्हाले न्हाले. हे आहे, हे हे आहे म्हणजे मान चुकीच्या पद्धतीने केले हे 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 सारा द्रौपदीचे सत्व माझ्या वासपोटी, भावनेला येऊ देगा शास्त्र काट्याची कसोटी. खांब दे ईर्षेस माझ्या, बाळगू तुझ्या तपाचे, नेऊ दे तीतून माते शब्द तुझ्या स्पंदनाचे. त्वत्स्मृतीचे ओळखू दे माझिया हाता सुकाणू, थोर यत्ना शांती देगा माझिया वृत्तीत बाणू.
आण तुझ्या लालसेची, आण लोकांची अभागी, आण माझ्या डोळी यांची पापणी ठेवीन जागी. तूच देणारा जिथे अन, तूच घेणारा स्वभावे. मुंबईचं वर्णन करणारी.
अच्छा.
न्हालेल्या जणू गर्भवतीच्या सोजवळ मोहकतेने बंदर, मुंबापुरीचे उजळीत येई माघामधली प्रभात सुंदर. ज्यानं मर्ढे पाहिलं आणि नंतर मुंबई पाहिली, या दोघांमधलं अंतर. न्हालेल्या जणू गर्भवतीच्या सोजवळ मोहकतेने बंदर, मुंबापुरीचे उजळीत येई माघामधली प्रभात सुंदर. सचेतनांचा हुरूप शीतल, अचेतनांचा वास कोवळा, हवेत जाती मिसळून दोन्ही, पिपात सारे गोड, पितात सारे गोड हिवाळा. ही ही ओळ जास्त प्रसिद्ध आहे.
ते पिपात म्हणजे इकडं उंदरामुळे तुम्हाला पिपाट आला तिकडं.
पितात सा हा ते हा पितात सारे गोड हिवाळा. डोकी अलगद घरे उचलली काळोखाच्या उशीवरुनी, पिवळे हंडे भरून गवळी कावड नेती मान मोडुनी.
वा.
नितळ न्याहारीस हिरवी झाडे, काळा वायू हळूच घेती. क्या बात है सर.
संथ विलंदर लाटामध्ये
नितळ निहारीस हिरवी झाडे, काळा वायू हळूच घेती.
हळूच घेते हे कार्बन डायऑक्साईड.
मुंबई कार्बन डायऑक्साईड नव्हे, तिथलं सगळं धूर
हम्म.
तेच घे. हो हो.
धुराड. मुंबईतल्या झाडांना न्याहारी कशाची? नितळ न्याहारीस हिरवी झाडे, वायू काळा हळूच घेती. संथ बिलंदर लाटामधून सागर पक्षी सूर्य वेचती.
सूर्य येत
गंजधर नाही तो.
गंजदार पांढऱ्या आणि काळ्या मिरवी तरंगा अननारंगी.
धक्क्यावरच्या अजून बोटी साखर झोपेमध्ये फिरंगी. कुठे धुराचा जळका परिमल, गरम चहाच्या पत्ती गंध, कुठे डांबरी रस्त्यावरच्या भुऱ्या शांततेचा निशिगंध.
भुऱ्या शांततेचा निशिगंध.
ह्या सृष्टीच्या निवांत पोटी परंतु लपली सैरा वैरा अजस्र धांदल, क्षणात देऊन जिवंततेचे अर्ध्य भास्करा. थांब जरासा वेळ तोवरी, अचेतनांचा वास कोवळा, सचेतनांचा हुरूप शीतल, उरे घोटभर गोड हिवाळा.
गोड हिवाळा. छान.
हा शब्द घेऊन सुर्व्यांनी कविता लिहिली गोड हिवाळा नावाची. मुंबईतल्या पाऊस पडून गेलेल्या न्हालेल्या जणू गर्भवतीच्या सोजवळ मोहकतेने बंदर, पाऊस गेल्यानंतर हे आंघोळ करून बसलेल्या स्त्रीसारखं त्याचे बंदर आहे त्यात.
हो
आणि ह्याच्यामध्ये ओळी वेगळ्या तोडल्यात, सलग घेतल्या नाहीत. कुठे ह्या चार ओळी सलग घेतल्यात, इथं दोन दोन ओळी सलग घेतल्यात,
डॉक्टर बोला की.
हो हो.
इथं वेगळे घेतले, इथं तीन ओळी घेतल्यात, इथं तीन ओळी घेतल्यात, पण कडवं चार चार ओळींचंच आहे.
नाही हो. हा, मी तुम्हाला पाठवून देतो.
हे मग तिथंच आहे.
अण्णाभाऊंची सुद्धा जी मैना आहे
हम्म
घेतो सुशांत सरला आणि पाठवतो तुम्हाला.
ती मैना म्हणजे तो जो सगळा
ते तो वेगळा. बाबा याचा नुसतीच काडी म्हणायचा आणि मनासीच की ह्या जागेवर बांधीन माडी. मिचकावून मग उजवा डोळा आणि उडवून डावी भिवई, भिरकावून ती तशीच द्यायचा, लकेर बेचव जैसा गवई. गिराईकाची कदर राखणे, जिरे धणे अन धान्ये गळीत, खोबरेल अन तेल तिळीचे विकून बसणे हिशेब कोळीत. स्वप्नावरती धूर सांडणे क्वचित बिडीचा वा पणतीचा, मिणमिण जळत्या आणि लोटणे वाचित गाथा श्री तुकयाचा.
गोणपाटावर विटकर रंगी सतरंजी अन उशास पोते, आडोशाला वास तुपाचा असे झोपणे माहीत होते. काडे गणपती वाण्याने ज्या हाडांचीही ऐसी केली, दुकानातल्या जमिनीस ती सदैव रुतली आणि रुतली. काड्या गणपत वाण्याने ज्या चावून चावून फेकून दिधल्या, दुकानातल्या जमिनीस त्या सदैव रुतल्या आणि रुतल्या. गणपत वाणी बिडी बापडा पिता पितांना मरून गेला, एक मागता डोळे दोन देव देतसे जन्मांधाला. याच्यावर सुद्धा नारायण सुर्वेंनी कविता लिहिली. गणपतवाणी मर्ढेकर, तुमचा गणपतवाणी आता आमदार झालाय आणि संसदेत फाडफाड बोलू लागलाय.
अरे बापरे.
कोणी लिहिली?
मर्ढे सुर्वेंनी सुर्वेंच्या.
सुर्वेने.
भटकत फिरलो भणंग आणिक, मिळेल तेथे पाणी प्यालो, जुळेल तेथे खूण जुळविली, तरीही तो हा तसाच उरलो.
तसाच उरलो.
शिंपित आलीस तोच माधुरी, सहज नाचऱ्या डोळ्यामधली, सांडावी जशी थेंबाची सर, चांदण्यात कुणी झाडावरली. आणि कालची तहान मेली, गळ्यात कोरड दुसरी आज, व्यर्थ नव्हे का ओंजळ जेथे, शरीर सारे म्हणती माज म्हणते माज.
म्हणते पाच.
ओठ वाळला काल चाच तरी, आज निराळी लाही त्यावर, शब्दांचे कुणी करोत चमचे, आ बनले हे सारे अंतर.
कालच तरी. हम्म.
की मी कोपरगावला गेलो, मग तिथे एका शुद्ध पवित्र म्हाताऱ्यानं ओंजळीत टाकलेलं पाणी प्यालो, मी कसा फिरलो सगळीकडं आयुष्यभर, त्याचंच वर्णन. तर ते हे सेम तेच आहे, याचा प्रभाव आहे त्याच्यावर. भटकत फिरलो भणंग आणिक, मिळेल तेथे पाणी प्यालो, सेम ह्याचा प्रभाव अरुण कोल्हटकरच्या कवितेवर आहे.
हे किती सुंदर आहे बघा.
अरे वा वा वा.
किती पायी लागू तुझ्या, किती अथरू दात,
बाळांनो, माझा फोटो काढा गडी इथं असा डोकं टेकवलेला.
हो.
किती शब्द बनू लागला.
संतोष.
हो.